नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट अशी मिरचीची भजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा अशा पोपटी कलरच्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्यांना स्वच्छ धुवून तुकडे करून घेतलेले आहेत. एका मिरचीचे मी चार तुकडे घेतलेले आहेत. अशा लांबड्या लांबड्या, तिखट नसतात ह्या बिलकुल. आणि ह्यातलं जेवढं निघेल, जेव्हा आपण कट करतो ना तेव्हा जेवढं निघेल तेवढं बी काढून घ्यायचं. तर अशा पद्धतीत मिरच्या आहेत बघा. आणि हे किती आहेत तर माहिती आहे का, दोनशे ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत. कमी जास्त घेतल्या तरी पण चालू शकतात. ह्यात आपण साहित्य टाकून घेऊया. छोटा अर्धा चमचा जिरे धने पावडर घेतलेली आहे. हळद टाकायची ज्यामध्ये छोटा अर्धा चमच्याला कमी, छोटा अर्धा चमचा चाट मसाला, छोटा अर्धा चमचा मिरी पावडर, मिरी कुटून घेतलेली आहे, छोटा अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घेतलेला आहे, छोटा एक चमचा मिरची पावडर, तिखटवाली पण आहे आणि कलरवाली पण आहे. त्यात टाकायचे थोडीशी हिंग पावडर, त्यात टाकायचे हिरवी मिरची, आलं लसूण कुटून घेतलेलं आहे. दोन हिरव्या मिरच्या आहेत त्या कमी तिखटवाल्या, सहा पाकळ्या लसणाच्या आहेत आणि अर्धा इंच आलं असं कुटून घेतलेलं आहे. ह्याच्यापेक्षा छोटा चमचा आहे त्यानं बाकीचं साहित्य घेतलेलं आहे. जरी मोठ्या चमच्याने घेतलं तरी चालेल, की जर मिरच्या जास्त असल्या तर मोठ्या चमच्याने घ्या आणि कमी असल्या तर बारक्या चमच्याने सगळं साहित्य घेतलं तर चालू शकतं. त्यात टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ. ह्याच्यामध्ये दोन तीन चिमूट तुम्ही काळं मीठ जरी टाकलं तरी चालेल. आता हे काय करायचं, पहिलं चांगलं चमच्यानं मिक्स करून घ्यायचं. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये ना अर्धा लिंबाचा रससुद्धा तुम्ही टाकू शकता. हा चमच्याच्या मापानं दोन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक चमचा तांदळाचं पीठ आणि एक चमचा तुम्ही मैदा जरी घेतला तरी पण चालू शकते ह्या चमच्याच्या मापानं. आणि अर्धी वाटी म्हणजे एक वाटीला थोडंसं कमी असं बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ पण मी सगळं टाकून घेतलेलं आहे. आता हे जे बेसन पीठ टाकल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला थोडं थोडं पाणी, असं एकदम जास्त असं टाकायचं नाही, आणि कालवून घ्यायचे. मिक्स करून घेतले बघा. हे बेसन पिठाच्या वाटीमध्ये मी अर्धी वाटी पाणी घेतलं होतं, तर एवढं पाणी राहिलेलं आहे अर्धी वाटीतलं. थोडंसं कमी जास्त सुद्धा पाणी लागू शकतं. आणि अशा पद्धतीत बघा हे मिक्स केलेलं आहे. तेल मी गरम करत ठेवलेलं आहे आणि तेल बघा चांगलं कडक गरम होऊन द्यायचं. थोडंसं अजून गरम नाही झालेलं तर आपण अजून गरम होऊन देऊया. तेल गरम असतं तर तुम्हाला सांगते आपल्याला कसे पकडून घ्यायचे माहिती आहे का, हे असं उचलायचे. तुम्ही असं टाकाल का नाही असं असं सुट्टं सुट्टं तर पीठ एक साईडला आणि मिरची एका साईडला होईल. तर नाहीतर काय करायचं माहिती आहे का, असं मधोमध कट करायचं आणि मधी पण जातं बघा, या अशा पद्धतीत पीठ मधी पण जातं. मस्त होत्यात भजी. फक्त करताना लक्षात ठेवायचं, असं थोडंसं हे करून घ्यायचं अशा पद्धतीमध्ये. तेल बघा गरम झालेलं आहे आणि आपल्याला कडक गरम पाहिजे काही अशा पद्धतीत सोडायचे आपल्याला. तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला सांगते की अजून कशा पद्धतीत आपण मिरची भजी तर खूप टाकल्यात, पण एक सांगते तुम्हाला अजून एक ह्यातली आयडिया की नाहीतर तुम्ही जर कमेंट केले की नाही की तशा पद्धतीनं पण दाखवा, तर मी तुम्हाला तशा पद्धतीनं पण मिरची दाखवेन की कशी बनवायची. ती पण खूप छान लागते बरं का.
अशा पद्धतीने थोड्या सोडून घेते मी. आता हे अशा बघा टाकलेल्या अशा दिसत असेल तुम्हाला, त्याला थोडं थोडं पीठ लागतंय बघा, असं थोडं नाही पुष्कळ पीठ लागतं, हे असं सोडायचे. पण कडक तेल पाहिजे गरम. एका एक जर पडले ना अशा, कारण ही जरा खोलगट कढई आहेत तर एवढंच टाकून घेते. हे बघा अशा पद्धतीमध्ये. आणि थोडा फेस कमी झाला की आपण हलवूया. फेस बघा कमी झालेला आहे, तर आता आपण हलवून घेऊया. आणि ह्याला काय करायचे माहिती आहे का, आपल्याला गोल्डन कलरवर फ्राय करायचं आहे. ह्याच्यामध्ये आता कसं आपण दोन चमचे भरून तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ आणि एक चमचा मैदा टाकला तरी पण चालू शकतात. एकदम मस्त असे कुरकुरीत असे होतात आणि खायला खूप टेस्टी लागतात. आता त्याला अजून कलर आला पाहिजे, एकदम असं गोल्डन कलरवर करायचे आहेत आपल्याला, कडक एकदम झाले पाहिजेत, असा कलर आला पाहिजे बघा एकदम गोल्डन कलर. आता ह्याच्यामध्ये काय करणार आहे, मधोमध कापून घेतले तर एक एक चिमूटभर त्याच्यामध्ये मीठ भरलेलं. आता तुम्ही म्हणाले यात मिरचीच भजी आहे ते, मग मिरच्या का, तर ह्या ज्या मिरच्या असतात का नाही आपण ज्या भजी बनवल्यात त्या पोपटी कलरच्या बिलकुल तिखट नसतात. आणि जे आपण मिरची पावडर वापरलेली आहे ना ती थोडी तिखट आणि काश्मीरी मिरची पावडर जास्त आहे. मग त्याच्यावर खायला जर तुम्हाला हवं असेल तर मगच मिरच्या तळा, नसेल आवडत तर नाही तळल्या तरी पण चालू शकतात. आता हे असं निथळून काढायचं, बिलकुल तेलकट वगैरे होत नाहीत. हे कशी भजी गरम गरम खायला आणि कशी खायची ती पण मी लगेच सांगते. पहिले ह्या सगळ्या भजी मी काढून घेते मिरचीचे. भजी बघा मी सगळे काढून घेतलेली आहेत, ती एकदम कडक अशी बघा कुरकुरीत झालेली आहेत. आता ही कशी खायची तुम्हाला सांगते, तुम्ही अशी जरी खाल्ली तरी चालतील, एकदम कडक आणि आतपर्यंत बघा चांगली भाजली गेलेली आहेत, तेलकट होत नाहीत काय नाही आणि एकदम चविष्ट आहेत. ह्याच्याबरोबर का नाही तुम्ही एक बारीक कांदा कापला तरी चालेल, कांदा कापायचा त्याच्यामध्ये भजी घ्यायची, कारण छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याच्यावर तुम्ही हिरवी चटणी म्हणजे पुदिन्याची चटणी, परत आंबट गोड खजूरचं पाणी असं जरी घेतलं का नाही आणि जर टाकून जरी मिक्स करून जरी खाल्लं तरी चालेल. आणि तसं जरी नसेल खायचं ना तर ह्याच्यावर तुम्हाला सांगते लिंबू, चाट मसाला, मिरची पावडर, थोडीशी काळं मीठ असं टाकून जरी मिक्स करून जर चा कालवून जरी खाल्लं ना तर खूप चविष्ट अशी भजी लागतात. करून बघा एकदा. भजीच्या तर रेसिपी खूप साऱ्या मी टाकलेल्या आहेत, पण ही भजी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. राहिलेली अशा पद्धतीची मी बाकीचे सगळे बनवून घेते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.